नमस्कार विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण आहोत संघामध्ये मतदारसंघामध्ये उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे सुभाषजी पवार साहेब आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत कुठल्या मुद्द्यावर आपण या निवडणुकांना सामोरे जातात या मतदारसंघामध्ये बदल झाला पाहिजे अशी सगळ्यांची आहे बरच हाँ दि थाम आज जारी अपने दाखला जता है विकास पासदार अजुंच बरचे जो घोषणा तो टोकड़ापासड वैसे रे रहा पानी बोलपुर शहरा पुरे का विषय है ट्रैफिक की समस्या हॉस्पिटल नहीं है एवढं मोठं शहर असताना इथं असताना इथं अजूनही पाहिजे त्या सुविधा झालेल्या नाहीये आपल्याला आमदार वारसा आहे चार वेळा आमदार आपले वडील पण होते कुठली मध्ये त्यांच्या अपेक्षेने बाकी राहिले आता जो आहे तो मी सांगितलं वीस वर्षात फारसा काही विकास झालेला नाही जे काही विकास आहे तो काही ठिकाणी झालाय पण बाकीच ओव्हरऑल मतदारसंघामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आणि नुसते रस्ते होऊन त्या ठिकाणी चालणार नाही बाकीच्या गोष्टी जे लोकांचे उन्नती झाली पाहिजे लोकांना रोजगार मिळाला पाहिजे लोकांना त्या ठिकाणी उत्पन्न मिळाला पाहिजे अशा गोष्टींमुळे तुम्ही त्यांना करू पहिला बेरोजगारीचा विषय आहे वर्षापासून एकही नवीन कारखाना त्या ठिकाणी आला का इकडेही नाही तिकडे नाही धरणा झालेली नाहीत लोकांना शेतीसाठी पाण्याची व्यवस्था पाहिजे धरणं झालेल्या माझे वडील आमदार होते त्या वर्षात दोन हजार सहा दोन धरणं बरोबर झाली पण त्याच्यानंतर नऊ पासून नऊ पासून आता ही चोवीस साली त्यामध्ये एकही धरण झालेलं नाही एकंदरीत जे सत्ताधारी उमेदवार आहेत तेही सत्तेमध्ये सलग आहेत मात्र काय काम आहे ते त्यांच्यापासून अपुरी झाले सांगितलं ना धरण झालेले नाही रस्त्याचे ते फक्त नारायण फोडले रस्ते नाही नारायण फोडायचे होते तर फक्त वर्षी त्यांच्याकडे होती ना आता निवडणूक लागल्यावर हे होते सुभाषजी स्पष्ट केलं या मतदारसंघामध्ये अनेक मुद्दे आहेत की जे आणखी पूर्ण झालेले नाही आणि ते पूर्ण करण्याच्या असतील या निवडणुकांना ते सामने जाणार एकंदरीत हा जो मुरमाड मतदारसंघ आहे चार वेळ आपण या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय एकंदरीत सध्या जो विकास आहे पाहायला मिळतो काय आहे स्थिती विकासाच्या घोषणाच बघायला मिळतात विकास काही पंधरा वर्षात झालेला ना नाही म्हणजे माझ्या भाषणात मी सांगितलं सहाशे एकरमध्ये एम आय डी सी आहे औद्योगिक क्षेत्र साठ टक्के आता बंद झालेलं आहे कारखान्यातून बंद कामगार घरी गेलेले आहेत गावामध्ये आय टी आय झालेला इंजिनियर झालेला त्या नवीन मुलाला तिथं काम नाही आणि त्याच्यामुळं असं काय ना मी क्रीडा संकुलाचं बोललो नऊ सालापर्यंत आमदार होतो सातला क्रीडा संकुल मंजूर केलं नऊला जागा मिळवली सात आठलाच जागा मिळवली दहा एकर जागा एवढ्या मोठ्या जागेमध्ये त्याच्यातनं नऊच्या नंतर जे आमदार आले त्यांनी पंधरा वर्ष काही डिप्लोमत नाही तर उभं नाही शासनाचा निधी आहे तो आहे महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांच्या तालुक्यांच्या मते क्रीडा संकुल झालं

मतदारसं सर्व अशी झोलाप सहा ते आमदार झाले आणि नंतर खासदार झाले चौऱ्याऐंशी मग मला त्यांच्या त्यांना उमेदवारी मिळाली इथं मी चार वर्ष मग आमदार राहिलो या मतदारसंघात त्यावेळेला कसं होतं शहापूरची बेचाळीस झावंच आणि बदला तर आमच्याकडे नव्हता निवडणूक आयोगाने मतदारसंघाची रचना बदलली बेचाळीस गाव तिकड त्या व्यवस्था लाईट व्यवस्था पाणी व्यवस्था यावर काय विकास म्हणतो जो तुम्हाला अभिप्रेत होतो आमदारांनी काही केलेली नाही उलट दोन कॉलेजेस त्यांच्या दोन संस्थेच्या नावाने आली होती तीच गायब झालेली होती एक मासले बेजपाड्याला एक कॉलेज झालं ते आणलं मुरबाडच्या शाळेमध्ये आणि मुरबाडच्या शाळेमध्ये आणलं नंतर मग दुसऱ्या संस्थेने बी एस सी काढलं मुरबाडला आता दोन्ही कॉलेज इथं अस्तित्वात नाही तर मग मुलांना इथं शिक्षण नाही मिळत मुरबाड हा सहकाराचा पण भक्कम पाया इथे राहिलेला मात्र सहकार आता दिसत नाही सहकार दिसत नाही सहकाराचं काहीच केलेलं नाही आता आम्ही बघतो दरवर्षी इथं भात खरेदी आपण हमी भावाने करतो कधी शेतकऱ्यांचं वेळेवर पैसे नाही मिळाले काय नाही मिळाले आमदार एकदा सुद्धा कधी कोणाला फोन करत नाही की शेतकऱ्याचे सदस्य हे सगळे प्रश्न आम्हीच सोडवतो तरी मी मागे आमदार असला तरी आम्हीच हे काम एक आम करतो एकंदरीत चरण आहे आणि जो आरोप प्रत्यारोपांचा जो स्तर आहे तो एकदम ढसळलेला आहे काय म्हणाले आवड नाही नाही प्रत्यारोप आरोप घसरलेलं आहे पण आमच्याकडं ही संस्कृती बऱ्यापैकी असल्यामुळं चांगली असल्यामुळं आम्ही फार खालच्या स्तरावर कोणाच्यावर टीका करतो काम न झालेलं तेवढं समाजाला लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो जरी महाराष्ट्रातलं राजकारण करत असताना काही लोक खालच्या पातळीवर टीका करतात आम्ही बाकी कोणाच्या व्यक्तिगत टीका करण्यासाठी करतो राजकारणाची गरिमा ढासाळलेली जाताना दिसते ढासळलेली आहे पण ती सगळ्याच ठिकाणी नाही आहे सगळ्याच ठिकाणी आपलं व्यक्तिगत दोष नाही पार्टीवर बोलावं मग त्या व्यक्तीने काहीच काम केलं असेल तर अशी व्यक्ती काय कामाची आहे असा लोकप्रती नको आहे असं आता लोकांच्या मनामध्ये शंभर टक्के आलेलं आहे एकंदरीत तेवीस तारखेला मत मतमोजणी आणि वीस तारखेला मतदान आहे काय आव्हान करणार आपण नाही आम्ही तर आव्हान केलेलं आहे सगळ्या लोकांना की आत्ता परिवर्तन करायचं आहे या, या सरकारनेसुद्धा पाच वर्ष काहीच केलेलं नाही अनेक निर्णय प्रलंबित आहेत आणि त्याच्यामुळे हे सरकार बदललं पाहिजे आणि ह्या आमदारांनीसुद्धा पंधरा वर्ष काही गावांना भेटीच दिल्या नाहीत काही गावांचे रस्ते दोन हजार नऊला मी केलेले आत्ता तो डांबरही गेला ना खडी गेली ही अवस्था आहे आणि आत्ता आचारसंहिता लागायच्या आठ दिवस अगोदर भरून नारळ आणून प्रत्येक गावात तुम्हाला साठ हजार ला, साठ लाख दिले, दिले। ते एक कोटी दिले लोकांनी म्हटलं दरवर्षी तुम्ही नारळ फोडता तेव्हा का नाही वर्षात रस्ता झाला आता कसं होईल आता तर आचारसंहिता लागली धन्यवाद धन्यवाद